नमस्कार.
सध्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये आज तिरंगी लढत होत आहे. या तिरंगी लढतमध्ये शेवटचा टप्पा प्रचार यंत्रणेचा चालू असताना तर तुम्हाला काय वाटते की कोणत्या पक्षाला जास्त बहुमत मिळेल?
मी अनिल हनुमंतराव पाटील खानापूरकर, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, देगलूर ग्रामीण. आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं देईन मी की गेल्या 7-8 दिवसाच्या निवडणूक प्रचारादरम्यान मी फिरत असताना जो लोकांचा प्रतिसाद मिळतोय तो भारतीय जनता पक्ष महायुतीला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळताना लोकांचा दिसतोय. खरं तर लोकसभेला जो खोटा नेरेटिव्ह तयार करण्यात आला होता महाविकास आघाडीकडून, तो खोटा नेरेटिव्ह लोकांना समजलेला आहे आणि निश्चितपणानं त्या खोटा नेरेटिव्हमधून लोक बाहेर पडलेल्या ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मला दिसतंय. प्रामुख्यानं लोकसभेच्या वेळेला जी लोक त्यांच्या हातून चूक झालेली आहे ती चूक आता कबूल करताना दिसत आहेत की बाबा आम्ही फसवल्या गेलं, भाजपनं जो 400 पारचा नारा दिला तर आम्हाला म्हणजे असं दाखवण्यात आलं की बाबा हे 400 पार झाल्यानंतर कुठंतरी संविधान बदलणार आहेत किंवा ह्या देशाला हिंदू राष्ट्राकडे नेण्याचा प्रयत्न आहे आणि 400 पार झाल्यानंतर खूप मोठं इथली लोकशाही धोक्यात येईल आणि एक हुकुमशाहीकडं हा देश जाईल, अशा पद्धतीचा खोटा नेरेटिव्ह आमच्या पुढं तयार करण्यात आला होता असं लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यातून आता लोक बाहेर निघताना दिसत आहेत. आणि ह्या देगलूर विधानसभा निवडणूक आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये निश्चितपणानं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीनंतर 23 तारखेला ज्या वेळेला निकाल लागेल आपल्याला त्यावेळेला लक्षात येईल किंवा ह्या ठिकाणी जे लोकसभेला वातावरण होतं ते निश्चितपणा नाही आहे. आणि सगळ्यात मोठी जी योजना ह्या आपलं महायुती सरकारनं जे अंमलात आणलेली आहे लाडकी बहीण, आणि लाडकी बहीणच्या माध्यमातून गोरगरिबाच्या कष्टकऱ्यांच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये आज 7,500 रुपये पडलेले आहेत आणि ते स्पष्टपणाने आम्हाला प्रचारादरम्यान बोलतायत की आम्हाला आजपर्यंत कोणीही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली नव्हती, त्यांच्या ह्या आर्थिक मदतीमुळं आज आमचं जीवनमान आणि आमच्या जीवनशैलीमध्ये खूप फरक पडलेला आहे आणि एक स्थैर्य आमच्या जीवनामध्ये निर्माण झालेलं आहे. म्हणून भविष्यात सुद्धा येणाऱ्या या 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा महायुतीचं सरकार आलं पाहिजे ही त्यांची भावना आहे. आणि राहिला प्रश्न लोकसभेचा, जी चूक आम्ही लोकसभेला केली, देशामध्ये मोदींचं सरकार आल्यानंतर देश आज स्थिर आहे आणि त्याच्यामध्ये इथला खासदार सत्तेमध्ये नसल्यामुळं नांदेड जिल्ह्याचा विकास कुठेतरी खुंटण्याची शक्यता होती. दुर्दैवानं या ठिकाणी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांचा दुर्दैवी निधन झालं, पण त्या दुर्दैवी निधनानंतर ह्या जिल्ह्यावर पोटनिवडणूक लादल्या गेली किंवा निवडणुकीला सामोरं जायची वेळ आली. तर आता लोकांचं म्हणणं असं आहे की ह्या ठिकाणी परत एकदा सहानुभूती किंवा त्यांच्या मुलाला मत देऊन तिथं विरोधी पक्षाच्या बाकावर बसवण्यापेक्षा सत्ताधारी खासदार जर आपण इथून पाठवला, जे की अतिशय उच्च विद्याविभूषित आहेत, डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेब यांना जर त्या ठिकाणी पाठवलं तर दोन राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे आणि अशोकरावजी चव्हाण साहेब त्या ठिकाणी आहेत. या तिघांच्या मदतीनं नांदेडचा विकास झपाट्यानं होईल, एक गोष्ट. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता लाडक्या बहीणमुळे येणारच आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आता निर्माण झालेली आहे. म्हणून त्या सत्तेमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर ह्या ठिकाणी विधानसभेत सुद्धा जितेशभाऊ अंतापूरकरला प्रचंड मताने ह्या ठिकाणी लोक निवडून देण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत असं मला वाटतं.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.